जागतिक मराठी राजभाषा दिनानिमित्ताने ससेवाडी, तालुका भोर येथे कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम घेण्यात आले.
माझ्या कवितेचे नाव मराठी भाषा.
श्रेया माने या विद्यार्थिनीने स्वनिर्मित कविता तयार करून गायन केले.
मराठीचा असतो मान, मराठीचा असतो मान, मराठीची असते शान, मराठीची असते शान. मराठी भाषा आवडते सर्वांना, मराठी भाषा आवडते सर्वांना, मराठी भाषा शिकतात सर्वजण, मराठी भाषा शिकतात सर्वजण. मराठी आहे मातृभाषा महाराष्ट्राची, मराठी आहे मातृभाषा महाराष्ट्राची. मराठी भाषेची गाथा गायची, मराठी भाषेची गाथा गायची. आवडे मराठी भाषा मला, आवडे मराठी भाषा मला, आवडे मराठी राजभाषा मला, आवडे मराठी राजभाषा मला. माय मराठी.
मुलींनी मराठी भाषा दिनानिमित्त सुंदर नृत्य सादर केले. शाळेत विविध भाषिक खेळ घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी मराठी भाषा दिनानिमित्त सुंदर चित्र काढून त्यात रंग भरले. अशा प्रकारे मराठी राजभाषा दिन शाळेत मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. धन्यवाद.